लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने आपल्या विविध उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. अशातच भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे खासदार तसेच केंद्रीय मंत्री राहिलेल्या कपिल पाटील यांना पुन्हा एकदा या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळेच यंदाची ही निवडणूक जिंकत ते हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्यापुढे महाविकास आघाडीसोबतच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे प्रमुख असलेल्या निलेश सांबरे यांचं तगडं आव्हान असणार आहे. आपल्या प्रचंड सामाजिक कामाच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी या मतदारसंघामध्ये आपलं चांगलं असं वर्चस्व तयार केलं आहे. कुठेही चर्चेत नसलेले सांबरे त्यामुळेच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जायंट किलर ठरण्याची शक्यता दिसून येत आहे. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानिमित्तानेच या मतदारसंघाची सध्याची राजकीय गणिते काय आहेत याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत अगदी शेवटच्या क्षणाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून लोकसभेची निवडणूक जिंकणारे कपिल पाटील यांची या मतदारसंघामध्ये आता चांगली अशी ताकद तयार झाली आहे. अवघ्या सात वर्षापूर्वी भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या कपिल पाटील यांना केंद्रात राज्यमंत्रीपदाची देखील संधी मिळाली होती. सोबतच भारतीय जनता पार्टीकडून आगरी समाजाचा नेता म्हणून कपिल पाटील यांना प्रोजेक्ट केलं गेलं आहे. कपिल पाटलांचं वाढतं वजन पाहता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील भारतीय जनता पार्टीकडून त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास टाकत भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीची माळ ही त्यांच्या गळ्यात टाकण्यात आली आहे. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीसोबतच आपल्या सामाजिक कामातून पालघर जिल्ह्यात राजकीय बस्तान बसवण्यात यशस्वी ठरलेल्या जिजाऊ सामाजिक संघटनेच्या संस्थापक निलेश सांबरे यांचं देखील त्यांच्यापुढे आव्हान असणार आहे. यंदाची लोकसभा निवडणूक लढण्यासाठी सांबरे यांनी जोरदार तयारी केली आहे. आपल्या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात कार्यरत असलेल्या निलेश सांबरे यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, ग्रामपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यात आपली राजकीय ताकद दाखवून दिली आहे. पालघर जिल्हा परिषदेत तर सांबरे गट हा सत्तेत सहभागी आहे. याचबरोबर विक्रमगड नगरपंचायत ही सांबरेंच्या जिजाऊने सर्व जागा जिंकून आपल्या ताब्यात घेतली आहे. याचबरोबर जिल्ह्यातील विविध पंचायत समित्या आणि अनेक ग्रामपंचायतीमध्ये जिजाऊचे अनेक सदस्य निवडून गेले आहेत. सोबतच काही ग्रामपंचायतीमध्ये तर जिजाऊची सत्ता देखील आहे. याचबरोबर जिजाऊ अर्बन बँकेवर देखील जिजाऊने आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. एकंदरीत जिजाऊ संघटनेची वाढती ताकद पाहता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सांबरे यांचं तगडं आव्हान कपिल पाटील यांच्या समोर असल्या कारणाने भिवंडी लोकसभा मतदारसंघाची यंदाची निवडणूक अतिशय चुरशीची होणार यात कोणती शंका नाहीये. निलेश सांबरे यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार यांच्यासह राज्यातील अनेक बड्या नेत्यांशी अगदी घनिष्ठ संबंध आहेत. असे असतानाही त्यांनी जिल्ह्यातील जिजाऊ संघटना कार्यरत ठेवत आपली वेगळी ताकद दाखवण्याचा प्रयत्न हा त्याद्वारे केला आहे. मध्यंतरी भिवंडी लोकसभा मतदारसंघात झालेल्या एका खासगी सर्वेनुसार निलेश सांबरे यांना एक नंबरची पसंती मिळण्याचे दिसून आलं आहे. त्यामुळे सांबरे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकत यंदा लोकसभेवर निवडून जातील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना आला आहे. त्या कारणाने जिजाऊचे सर्व पदाधिकारी हे जोरदार तयारीला लागले आहेत. अशातच सांबरे ही यंदाची लोकसभा निवडणूक जिंकण्यात यशस्वी होऊ शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील विविध ठिकाणी जिजाऊने सामाजिक, आरोग्य, रोजगार आणि शैक्षणिक क्षेत्रातील कामावर प्रचंड असा भर दिला आहे. याचबरोबर शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून सर्वसामान्य घटकांना चांगले जीवनमान मिळावे तसेच विविध समाजातील शेवटच्या घटकांचा विकास व्हावा यासाठी त्यांनी जोरदार असे प्रयत्न केले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य मतदारांमध्ये निलेश सांबरे यांच्याबद्दल प्रचंड अशी क्रेज पाहायला मिळत आहे. त्याचाच फायदा यंदाच्या निवडणुकीत त्यांना होण्याची शक्यता दिसून येते. याच कारणाने ते या मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी जोरदार तयारीला लागले आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा महायुतीकडून सध्या भारतीय जनता पार्टीकडे आहे. येथून भाजपने आपला उमेदवार देखील जाहीर केला आहे. त्यामुळेच कपिल पाटील हे आपल्या विजयाची हॅट्रिक करण्यासाठी जोरदार तयारीला लागले आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून या लोकसभा मतदारसंघाची जागा ही काँग्रेस पक्षाकडे जाते. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाने देखील भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर आपला दावा केला आहे. त्यानिमित्ताने या मतदारसंघाची उमेदवारी ही पवार गटाकडून बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांना मिळण्याची शक्यता दिसून येत आहे. परंतु काँग्रेस आपला हक्काचा मतदारसंघ हा शरद पवार गटाला देईल का हे पाहणे महत्त्वाचं आहे. याचबरोबर निलेश सांबरे हे देखील यंदाची लोकसभा निवडणूक ही काँग्रेस पक्षाकडून लढण्यास इच्छुक दिसत आहेत. अशातच काँग्रेस पार्टीने हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवत निलेश सांबरेंना जर आपली साथ दिली तर मात्र या मतदारसंघाचा निकाल हा वेगळा लागण्याची शक्यता दिसून येते. परंतु एकंदरीत या मतदारसंघाची जागा ही महाविकास आघाडीतून यंदाच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहायला गेलं तर हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. या मतदारसंघातून दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे सुरेश टावरे हे निवडून आले होते. त्यांनी त्या निवडणुकीत भाजपच्या जगन्नाथ पाटील यांचा पराभव केला होता. परंतु त्यानंतर झालेल्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला दोन वेळा या मतदारसंघातून पराभवाचा सामना करावा लागला होता. त्या निवडणुकीत भाजपचे कपिल पाटील हे सलग दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले होते. परंतु गत दोन्ही निवडणुकीत कपिल पाटलांना या मतदारसंघातील जुन्या शिवसेनेची साथ होती आणि आता शिवसेनेमध्ये फूट पडल्या कारणाने उद्धव ठाकरे यांना मानणारा मोठा गट हा यंदा त्यांच्या पाठीशी नसणार आहे. त्यामुळे त्याचा फटका यंदाच्या निवडणुकीत कपिल पाटील यांना बसण्याची शक्यता दिसून येते. तर या उलट महाविकास आघाडीतून काँग्रेसला याचा फायदा होण्याची शक्यता आहे. अशातच निलेश सांबरे यांना काँग्रेस पक्षांनी आपली उमेदवारी दिली तर कपिल पाटलांसाठी ही निवडणूक जिंकणं हे अतिशय कठीण होणार आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विधानसभा निहाय जर आढावा घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघामध्ये महायुतीचे प्राबल्य दिसून येते. या मतदारसंघातील एकूण सहा आमदारांपैकी एकमेव भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख हे समाजवादी पार्टीचे आहेत. या व्यतिरिक्त इतर पाचही आमदार हे महायुतीच्या विचाराचे आहेत. त्यामुळे या मतदारसंघातून महाविकास आघाडीला आपला उमेदवार निवडून आणणं यंदाच्या निवडणुकीत प्रचंड कठीण जाणार आहे.
याचबरोबर कपिल पाटील यांना तगडी लढत देईल असा उमेदवार महाविकास आघाडीमधून सध्या कोण दिसत नाहीये. याउलट दुसरीकडे निलेश सांबरे यांचा या मतदारसंघामध्ये प्रचंड असा प्रभाव आहे. सर्वसामान्य लोकांना शैक्षणिक तसेच आरोग्याच्या क्षेत्रात त्यांनी प्रचंड मदत केली आहे. त्यामुळेच या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांशी त्यांची चांगली अशी नाळ जोडली गेली आहे. आपल्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी गेल्या दहा वर्षापासून विविध सामाजिक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये राबवले आहेत. त्याचा फायदा हा या भागातील शेवटच्या लोकांना झाला आहे. परिणामी याच मतदारांची साथ यंदाच्या निवडणुकीत सांबरे यांना मिळण्याची शक्यता दिसून येते. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सांबरे हे महाविकास आघाडीतून जर ही निवडणूक लढले तर त्याचा फायदा एकंदरीत त्यांच्याबरोबरच महाविकास आघाडीला देखील होण्याची शक्यता दिसून येते. परंतु सांबरे ही भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक स्वबळावर लढतील की महाविकास आघाडीतून यावर या मतदारसंघाची बरीचशीच राजकीय गणिते अवलंबून आहेत. एकंदरीत भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सध्या कपिल पाटील यांच्यासाठी चांगले असे वातावरण असले तरी देखील स्वकर्तृत्वावर तसेच आपल्या सामाजिक कामाच्या जोरावर पुढे आलेले निलेश सांबरे हे भिवंडीतील यंदाच्या निवडणुकीत जायंट किलर ठरण्याची शक्यता दिसून येते. एकीकडे महायुतीच्या सर्व आमदारांची साथ ही कपिल पाटील यांच्यासोबत असतानाच या उलट सर्वसामान्य मतदार हे निलेश सांबरे यांच्यासोबत राहण्याची शक्यता आहे. अशातच महाविकास आघाडीची साथ जर सांबरे यांना मिळाली तर भाजपच्या ताकदवर कपिल पाटील यांना यंदाच्या निवडणुकीत ते आसमान देखील दाखवू शकतात. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सांबरे हे कपिल पाटलांना धक्का देत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे पुढचे खासदार होतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.